दंडवत प्रणाम. मायबापो, जगामध्ये म्हणजे हिंदू धर्मामध्ये दोन मत प्रणाली आहेत. एक द्वैत मत प्रणाली आणि एक अद्वैत मत प्रणाली. अद्वैत मतवालेची संख्या अतिशय जास्त आहे. 90% जवळजवळ अद्वैत मत प्रणालीवाल्यांची लोकसंख्या आहे आणि द्वैतवाल्याची फार कमी आहे. द्वैतवाले लोक, द्वैतमतवादी लोक चार पदार्थ वेगवेगळे विभक्त मानतात. जीव वेगळा आहे, देवता वेगळे आहेत, प्रपंच एक स्वतंत्र पदार्थ आहे, परमेश्वर देखील एक स्वतंत्र पदार्थ आहे. जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर असे हे स्वतंत्र पदार्थ मानणाऱ्या मतप्रवाह म्हणजे द्वैतमतवादी. आणि अद्वैतवादी म्हणजे एकच सगळं जे काय ब्रह्म आहे, जे काय दिसत जगामध्ये, जे काय दिसतंय ते सगळं ब्रह्म आहे असं मानणारे मतप्रणाली म्हणजे अद्वैत मतप्रणाली. अद्वैत मतप्रणाली परमेश्वर आणि जीव, देवता आणि जीव, प्रपंच आणि जीव, परमेश्वर आणि जीव सगळे म्हणजे एक मानतात. जीव देखील परमेश्वर आहे, जे दिसन ते सगळं ब्रह्म मानणारे ते. पण त्यामध्ये अडसर असा येतो की आपलं जे शरीर आहे ते पंचमहाभूताचं आहे, पाच भूत आणि तीन गुणाचं, म्हणजे अष्टधा प्रकृतीचं आहे. त्याला ब्रह्म म्हणणं तितकंसं योग्य वाटत ठरणार नाही. आणि आपण त्याला प्रपंच म्हणणं हे योग्य ठरेल. आपण जे खातो ते प्रपंच खातो. आपण ज्वारी खातो, ही ज्वारी ही प्रपंच आहे, पाच भूत आणि तीन गुणाची आहे. आपण पाणी पितो, पाणी हे प्रपंचाचा एक भाग आहे. आपण पृथ्वीवर झोपतो तर पृथ्वी ही एक प्रपंचाचाच भाग आहे. आणि आपण शेवटी मृत्यूनंतर पंचतत्वात विलीन होतो. तर पंचतत्व म्हणजे प्रपंच आहे. तर ह्या सर्वत्र जे दिसतंय आपल्याला ते प्रपंच आहे असं समजणं हे म्हणजे सोयीस्कर ठरेल, ते खरं ठरेल. आणि सगळंच ब्रह्म आहे असं जर आपण म्हणलो, सगळं सगळं ब्रह्म आहे म्हणजे, तर मग ब्रह्म काय काय आहे? आपलं शरीर ब्रह्म, जे दिसतंय ते ब्रह्म, आणि आपण खातो ते बी ब्रह्म, आपण पितो ते बी ब्रह्म, आणि आपण सकाळी दिशीला संडासला जातो ते बी पण ब्रह्म आहे. असं मानणं हे जरा जरा चुकीचं ठरत. तर तसं मानणं, तसं अद्वैतवादीवाले म्हणतात की हे सगळं ब्रह्म आहे, म्हणजे डुकर डुकर जो आहे ते पण ब्रह्म आहे, कुत्रं ब्रह्म आहे, जे देवता बी ब्रह्म आहेत, प्रपंच बी ब्रह्म आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर हे म्हणणं तितकंसं न पटण्यासारखं आहे. आणि जे जे द्वैतवादी लोक आहेत ते गीतेच्या तत्त्वज्ञानानुसार चालतात आणि अद्वैतवादी जे लोक आहेत ते वेदाच्या तत्त्वज्ञानानुसार चालतात. तर वेद हे चार आहेत, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. यापैकी तीन वेद गीतेमध्ये तीनच वेदाचं नाव आलेलं आहे. तर चौथा जो वेद आहे अथर्ववेद, तो देवताप्राप्तीला बी योग्य नाही, तो देवताप्राप्तीच्या कामाचा नाही, परमेश्वर प्राप्तीच्या तर नाहीच नाही, तो फक्त आयुर्वेद आहे. तो काय आहे? अथर्ववेद. तो आयुर्वेद म्हणजे त्याच्यामध्ये सगळी म्हणजे वनस्पतीशास्त्राची माहिती सांगितलेली त्यामध्ये आहे. तर तीन गीतेमध्ये ऋक्साम यजुरेवचे असं, त्रैविद्यमाम सोमपाप पापा असं वेळोवेळी श्रीकृष्ण महाराजांना तीनच वेदाचा उल्लेख केलेला आहे, ऋक्साम यजुरेचे, ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेद. आता हे जे वेद आहेत यांचं म्हणणं आपण पाहू. तर त्या वेदाचं म्हणणं आहे की नेती नेती स्मात परमास्ती. त्यांचं म्हणणं आहे की नेती नेती न हेत स्मात परमास्ती, जो परमेश्वर आहे तो आम्हाला कळत नाही. मग जर परमेश्वर वेदाला कळत नाही तर मग ते वेद आपल्याला काय समजून सांगणार परमेश्वर कसा आहे, आणि परमेश्वर प्राप्तीपर्यंत ते आपल्याला कसे नेणार, हा प्रश्न आपल्या पुढं उभा राहतो. आता हे वेदाचं मत झालं की वेदाचं मत आहे की आम्हाला परमेश्वर माहीत नाही, परमेश्वराचं ज्ञान आम्हाला नाही, म्हणजेच परमेश्वर वेदानं होत नाही असं त्या वेदाचंच म्हणणं आहे. आणि आता आपण गीतेचं म्हणणं पाहू, श्रीकृष्ण महाराजाचं म्हणणं पाहू की वेदाबद्दल श्रीकृष्ण महाराजाचं काय म्हणणं आहे. तर दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना त्रैगुण्य विषय निस्त्रैगुणो भव अर्जुन निर्द्वंद्व नित्यसत्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. अर्जुना, हे वेद जे आहेत हे त्रिगुणात्मक आहेत, तीन गुणवाले आहेत. रजसी आहेत, सात्विक आहेत, तामसी आहेत आणि तीन गुणांना परमेश्वर प्राप्त होत नाही असं गीतेचं स्पष्ट मान्य आहे, स्पष्ट मत आहे. कारण हे जे तीन गुण आहेत हे जीवाला, जीवात्म्याला ह्या शरीरामध्ये बांधून टाकतात. रजोगुण कसा बांधतो, सत्वगुण कसा बांधतो, तमोगुण कसा बांधतो याचं वर्णन 14व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं आहे, करून दाखवलं आहे. ते म्हणतात सत्वगुण कसा बांधतो, तत्र सत्व निर्मलत्वात, सत्वगुण हा निर्मल आहे. तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुखसंगेन बध्नाती ज्ञानसंगेन चालत. सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं तो आपल्याला ह्या देहामध्ये बांधून टाकतो. आता रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक विधी तृष्णा गुण समुद्भवम तृष्णा संग समुद्भवम तन्नी बध्नाती कौन्तेय कर्मसंगेन देईना. रजोगुण हा आवडरूप आहे, आसक्ती निर्माण करणार आहे. तत्र रजो रागात्मक आवडरूप आहे, म्हणजे आपल्याला आसक्ती निर्माण करणार आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भवन आणि आसक्ती निर्माण करणार आहे, संग असंग निर्माण करणार आहे. तृष्णा मग तहान कशाची, संसाराची, पैशाची, विषयाची तहान निर्माण करणार आहे. त्यामुळं तो आपल्याला तहान निर्माणच करणार आहे, तो निर्माण करेल आणि आपल्याला ह्या संसारात बांधून टाकेल, मग कर्मानं बांधून टाकेल. कारण कर्मानुबंधेने मनुष्य लेखे सगळे लोक कर्मानु बांधलेले आहेत. तर रजो रागात्मक विधी आवडरूप आहे, तो तृष्णा संग समुद्भव, तृष्णा म्हणजे आसक्ती निर्माण करणार आहे, असंग निर्माण करणार आहे आणि तृष्णा तहान निर्माण करणार आहे. तृष्णा संग समुद्भव आणि त्यांनी बदनाती कोणते कर्मसंगेन देणं आणि कर्माच्या संगतीने तो बांधून टाकतो. आता तिसरा गुण आहे तमोगुण. तमसो ज्ञानज विधी मोहनम सर्वदेनम. तो तमोगुण हा सर्व आपल्या शरीराला मोहून टाकतो. तमसो ज्ञानज विधी मोहनम सर्वदेनम प्रमाद आळस निद्राभीस त्यांनी बदनाती भारत. म्हणजे प्रमाद, आळस आणि निद्रेनं तो आपल्याला बांधून टाकतो. मग असं तीन गुणानं आपल्याला बांधलेलं आहे. तर मग तीन गुण हे वेदाला देखील बांधून टाकणारेच ठरतात. मग वेद हे त्रिगुणात्मक आहेत आणि मग त्या रजसी आहेत, तामसी आहेत, सात्विक आहेत. म्हणूनच श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, काय म्हणले, त्रैगुण्य विषय होता निस्त्रैगुण्यो भव अर्जुन. ते तीन वेद हे त्रिगुणात्मक आहेत, तू त्या तीन गुणाच्या पलीकडे जा आणि निर्द्वंद हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षेम आणि आत्मवान हो, दृढ हो, कणखर हो. आणि पुन्हा ते म्हणतात अर्जुना, या अनर्थ उदपाने सर्वता संप्लुत उदके. जसे जिकडं तिकडं पाणीच पाणी झाल्यानंतर एका बोरचं किंवा एका विहिरीचं किंवा आडाचं आपल्याला प्रयोजन तेवढं राहत नाही, परंतु कुठंच पाणी नाही त्यावेळेस आपल्याला ते आडाचं महत्त्व जास्त आहे, विहिरीचं महत्त्व आहे, बोरचं महत्त्व आहे. पण या अनर्थ उत्पाने सर्वता संपलो धोके आणि पाऊस झाला, जिकडं तिकडं पाणीच पाणी झालं, त्यावेळेस मात्र ह्या बोरचं, आडाचं, विहिरीचं प्रयोजन आपल्याला तेवढं राहत नाही. त्याप्रमाणे ज्याला ब्रह्मज्ञान झालं, परमेश्वराचं ज्ञान झालं, तर काय म्हणले ते, परमेश्वराचं ज्ञान झालं त्याला वेदाचं काम तेवढंच आहे. म्हणजे या अनर्थ उत्पादे सर्वता संप्लुतके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानता. जो ज्याला ब्रह्मज्ञान झालं, परमेश्वराचं ज्ञान झालं, त्याला त्या म्हणजे वेदाचं तेवढंच कारण आहे, तेवढाच उपयोग आहे असं श्रीकृष्ण महाराजांना म्हणते. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, हे नाही का, श्रुती विप्रतिपन्नाते यदा स्थास्यसि निश्चला समाधाव चला बुद्धी सदा योग मोहासी. तुला परमेश्वराची प्राप्ती का होईल, तुझं परमेश्वरात ध्यान कावं लागन, जेव्हा तू वेदाच्या अलंकारिक भाषेतून बाहेर निघशील. ते काय म्हणले, श्रुती विप्रतिपन्नाते यदा स्थास्यसि निश्चला समाधाव चला बुद्धी सदा योग मोहासी. तुला तू ज्यावेळेस ह्या वेदाची अलंकारिक म्हणजे अलंकारिक भाषा कशी वेदाची, की तुम्ही वेद पठण करा, तुम्हाला स्वर्ग मिळेल, तिथं अप्सरा आहेत, रंभा आहेत, उर्वशी आहे, ते तिचा भोग भोगाय भेटन तुम्हाला, तिथं मदिरा आहे, अमृत आहे, असं अलंकारिक भाषा वेदाची आहे. आणि श्रुती त्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, श्रुती विपरीती पन्नाते यदा स्थास्यसी निश्चला समाधाव चला बुद्धी सदा योग मोहासी. त्यामुळं तुही ज्यावेळेस ह्या वेदाच्या अलंकारिक भाषेतून तुझी बुद्धी निघेल त्यावेळेस तुला परमेश्वराची आवड निर्माण होईल. पण जोपर्यंत तू ह्या अलंकारिक वेदाच्या अलंकारिक भाषेनं भुललेला आहेस तोपर्यंत तुला परमेश्वराची आवड, परमेश्वराची प्राप्तीची म्हणजे लगबग तुझ्यात तयार होणार नाही. त्याच्यात तुला परमेश्वर प्राप्ती व्हावी अशी तुला वाटणार नाही. आणि ते म्हणले पुन्हा यदा ते मोह कलिलम बुद्धिर्व्यतीत निश्चित. तू ह्या मोहरूपी यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरी स्थिती, ह्या चिखलातून म्हणजे मोहरूपी अज्ञानरूप चिखलातून तू ज्यावेळेस बाहेर, जोपर्यंत बाहेर निघणार नाहीस, यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरी स्थिती तदा गंताशी निवेदम श्रोतव्यसे श्रोतशी. आणि तुझी ज्यावेळेस तू जोपर्यंत तुझी ह्या अज्ञानातून बुद्धी बाहेर निघणार नाही, यदा ते मोकलिलम बुद्धिर्वेती तरी स्थिती तदा गंताशी निवेदम, तर तुला म्हणजे ऐकलेल्या आणि ऐकाव्याच्या गोष्टीचा कंटाळा येईल. तुला ज्यावेळेस तुझी बुद्धी ह्या मोहरूपी चिखलातून बाहेर निघल त्यावेळेस तुला ऐकलेल्या गोष्टीचा कंटाळा येईल आणि ऐकाव्याच्या गोष्टीचा कंटाळा येईल आणि परमेश्वर प्राप्तीची तुला ओढ लागेल. तर असं श्रीकृष्ण महाराजानं आणि अनेक अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजानं सांगितलं की वेदानं परमेश्वर होत नाही. नहम वेदेन तपस्सा, मी वेदानं होत नाही, तपस्या केल्यानं होत नाही. नहम वेदेन तपस्सा न दानेन चज्जय, दानानं होत नाही आणि यज्ञ केल्यानं मी माझी प्राप्ती होत नाही. मग ते म्हणले यदा काय ते म्हणले नहम वेदेन तपसा न दानेन चज्जय शक्य या मेद दुष्टुम दुष्टवान सीमामत्या भक्त्या तो नाही शक्य. माझी जर तू भक्ती करशील तरच माझी तुला प्राप्ती होईल अर्जुन. भक्त्या तो नाही शक्य अहम मेवम यदर्जुन ज्ञातुम द्रष्टुमच तत्वेन प्रयष्टुमच्या परंतप. म्हणून श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला सांगतात, अर्जुना मत्कर्म कुर्मत परम मत भक्त संगवर्जित आणि निर्वैर सर्वभूतेषु ये स मामेती पांडव. मला माझी भक्ती कर मलाच आणि सर्व भूतासंग निर्वैर सर्वभूतेषु सर्व भूतासंग निर्वैर होय तर तुला माझी प्राप्ती होईल. वेदानं तुला कदापिही वेदाच्या पठणानं तुला केव्हाही परमेश्वराची प्राप्ती होणार नाही, असं मायबाप श्रीकृष्ण महाराजानं गीतेमध्ये सांगितलेले. हे जे मी माझं वक्तव्य आहे तर वेदाला मानणाऱ्या लोकांना चुकीचं वाटण, वेदाला मानणाऱ्या लोकांना हे म्हणजे त्रासदायक वाटेल, परंतु मी तरी काय करू, गीतेमध्ये आहे तसं मी तुमच्या पुढं मांडलं मायबाप. तर तुम्ही शिरनिर्णयानं निवडून बघा आणि गीता वाचून बघा आणि मग मला बोलू शकता नंतर. पण हे मी जे तुमच्या पुढं ठेवलं आहे हा गीतेचं ज्ञान, गीतेमध्ये जे काय वेदाबद्दल श्रीकृष्ण महाराज बोलले तेच तुमच्या पुढे ठेवलेले आहे सत्य आणि न्यायाप्रमाणे. तर ते तुम्ही स्वीकारून घ्याल अशी अपेक्षा करतो आणि विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि हे Deval official group आहे, ह्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती. जर तुम्ही नवीन असताल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.